नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत कॉटनचे कुर्तीज, ड्रेसेस वगैरे, कारण की आता उन्हाळा सुरू झालाय आणि त्यामध्ये सगळ्यात बेस्ट असं आहे की कॉटनचे कपडे, तर ते कुठे मिळतात ते पाहूया. त्यासाठी मी SK brothers या दुकानात आली आहे. तर इथे येण्यासाठी तुम्हाला यायचंय दादरला. मी आता उभी आहे तिथे समोर आहे दादर स्टेशन ईस्टला. इथे अगदी फेमस आहे गौतम नगर. गौतम नगरच्या ऑपोजिटलाच तुम्हाला SK brothers हे दुकान दिसेल हे, आणि समोरच आहे हिंदमाता. त्यामुळे तुम्हाला लँडमार्क कळलेला आहे. अगदीच नाही तर इथे बाजूला वळपळ करून साड्यांचं दुकान आहे, त्याच्या बाजूलाच आपलं हे दुकान आहे. त्यामुळे आता आपण जाऊया आणि बघूया काय काय रेंजेस आहेत, काय प्रकार आहेत. चला सुरू करूया. तर आपल्यासोबत बोलायला आहे दुकानाचे ओनर, आपण त्यांच्याकडनं सगळी माहिती जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आपलं नाव?
मी शशी आणि दुकानाचं नाव SK brothers.
अच्छा,
हे दादर ईस्टला आहे, गौतम नगरच्या समोर.
ओके
एक 10, 5-6 मिनटं लागतात दादर स्टेशनवरनं ईस्ट.
ओके. आपल्या दुकानाचा वेळ काय आहे?
10 ते 9 वाजेपर्यंत, सकाळी 10 रात्री 9 वाजेपर्यंत असतं आणि सोमवारी बंद असतं दुकान.
सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. आणि ओके, सोमवारी बंद आहे दुकान आणि सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत आहे. तर आपल्याकडे कॉटनचे शॉर्ट कुर्तीज वगैरे आहेत, तर आपण एकेकाची प्राइस बघून घेऊया.
कॉटनचे असे कुर्ते आहेत शॉर्टमध्ये, स्लीवलेस आहे आणि हातवाले आहेत असे स्लीवलेस, हे असे स्लीवलेस आहेत.
हे स्लीवलेस आहेत का? ओके,
हे स्लीव्ह, याच्यामध्ये स्लीव्ज आहेत सर्वांमध्ये, आतमध्ये स्लीव्ज आहेत आणि हे पूर्ण हातावाले.
आतमध्ये त्याच्या आहे. ओके, हे 3/4 स्लीव्ज आहेत.
हा, 3/4.
ओके, ह्यांची काय स्टार्टिंग प्राइस आहेत आपल्याकडे?
हे 250, 350 पर्यंत येतात. 250ची रेंज आहे, 350चे आहेत.
ओके, हे जे शॉर्ट कुर्तीज आहेत हे बघू शकता तुम्ही, प्रॉपर कॉटनचे आहेत. आता गरमीसाठी बेस्ट असे आहेत आणि ह्याच्या आतमध्ये स्लीव्ज आहेत. हा बघा, पूर्णपणे कॉटनचा आहे, जीन्स वरती घालण्यासाठी एकदम परफेक्ट आहे आणि 3/4 स्लीव्ज आहे आणि प्रॉपर कॉटन आहे. आणि ह्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आणि कलर्स आहेत, बघू शकता तुम्ही, कलर्स अवेलेबल आहेत त्यांच्याकडे सर्व प्रकारचे आणि ह्यामध्ये वेगवेगळ्या पॅटर्न सुद्धा आहेत.
एक कलर
ह्याची प्राइस आहे,
250.
हा एकदम छान असा आहे 250 ला आणि कलर्स तुम्हाला मिळतील आणि सायझेस पण सर्व.
साईज पण अवेलेबल आहे, XXL, XXXL पर्यंत.
ओके, म्हणजे स्मॉल पासून ते XXL, XXXL sizes सुद्धा अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. हे पण कॉटनचे आहेत ना?
हे कॉटनच्या
ओके, हे कसे आहेत आपल्याकडे?
हे 450चे,
ओके, 450 रुपयामध्ये आहेत आणि सायझेस यांच्यामध्ये पण सगळे आहेत.
450. साईजेस अवेलेबल आहे. हे बघा, ए लाईनमध्ये.
ए लाईन मध्ये. हा, हे पण खूप सध्या ट्रेंडिंग आहे आणि कपडा खूप सॉफ्ट आहे. प्लस इथे बटन्सचं वर्क दिलेलं आहे आणि हात सुद्धा 3/4 आहेत. त्यामुळे हे ह्यांच्यामध्ये पण आपल्याकडे डिझाईन्स आणि कलर्स आहेत ना?
डिझाईन आहे, कलर्स भेटतील, 2 कलर आहेत त्यात.
ओके, म्हणजे प्रत्येक पीस मध्ये तुम्हाला कलर्स आणि सायझेस अवेलेबल आहेत. आणि हे आहे 400 रुपयाला लॉंग कुर्तीज.
पॅन्ट सेट आहे कॉटनचे,
ओके, हे सुद्धा कॉटनचे आहेत ना? खूप छान आणि फ्रेश कलर आहेत, गरमीसाठी एकदम बेस्ट असे. हे आपण एक मोठी साईज बघतोय, बघू शकता तुम्ही.
पॅन्ट आहे.
ह्याला पॅन्ट आणि आपल्याला वरती टॉप येणार आहे. तर तुम्ही बघू शकता हा एक्सेल साईज आहे, तुम्हाला अंदाज येईल की हा बऱ्यापैकी मोठा आहे. आणि तुम्ही बघाल तर याच्या नेकला सुद्धा अशी वेगळी डिझाईन आहे, प्लस हातला काम केलेलं आहे. आणि हा 2 पीसचा सेट आहे. कसं आहे आपल्याकडे हे?
550.
550 मध्ये छानपैकी कॉटनचा सेट येऊन जाईल तुम्हाला. आणि ह्याच्यामध्ये अजून खूप सारे डिझाईन्स, कलर आणि सायझेस अवेलेबल आहेत. आपण एक सॅम्पल म्हणून पाहतोय. अच्छा, हा कुठला कपडा आहे?
हा मसलिन आहे,
मसलिन करून. ओके, ह्याच्या डिझाईन्स खूप छान आहेत, बघू शकता तुम्ही गळ्याला किती छान वर्क केलेलं आहे.
वी नेक आहे.
आणि कपडा सॉफ्ट आहे, एकदम एकदम सॉफ्ट आणि हलका फुलका आहे. गरमीसाठी तुम्ही हे सुद्धा वेअर करू शकता. आणि ह्याला पॅन्टचे सुद्धा ऑप्शन्स आहेत. हे बघा, असा सेट येणार आपल्याला. ह्याचे प्राइजेस
हे पण 550.
550. अरे वा छान, हे सुद्धा 550 मध्ये मिळत आहेत. आणि ह्याच्यामध्ये पण भरपूर डिझाईन्स आहे. बघा, मी आता जो तुम्हाला वी नेक मध्ये दाखवलं, सेम ह्याच्यामध्ये असे भरपूर कलर्स आहेत अवेलेबल आणि आतमध्ये पॅन्ट सुद्धा आहे. त्याचप्रमाणे वी नेक प्रमाणे सध्या असं गोल गळा सुद्धा आहे. ह्याची गळ्याची पॅटर्न वेगळी आहे आणि त्याला वर्क केलेलं आहे. त्यामध्ये पॅन्ट ऑलरेडी आहे. ह्या सर्वांची प्राइस आपल्याकडे 550 मध्ये, 2 पीस 550 मध्ये आहेत आणि कपडा खूप सॉफ्ट आहे.
550 पर्यंत जातं. 2 पीसचे 550 आहे. बघा, हे 3 पीस सेट आहे, ओढणी आहे, पॅन्ट आहे.
हा हा, अच्छा, प्युअर कॉटन आहे.
हे कॉटन, प्युअर कॉटनचे आहे, प्युअर कॉटन
हो, बघूनच कळतंय. आणि पॅन्टला बघू शकता तुम्ही, पॅन्ट पण बऱ्यापैकी मोठ्या आहेत आणि प्लस मागे इलास्टिक सुद्धा आहे आणि इवन not पण दिलेली आहे, म्हणजे तुम्हाला अगदी ऍडजस्टेबल होऊन जाईल.
पॅन्ट आहे.
आणि त्याच्यामध्ये सुद्धा ओके, त्याच्यामध्ये सायझेस सुद्धा आहेत, त्यामुळे प्रत्येकाला होऊन जाईल.
ओढणी पण लॉंग आहे ही,
तर छान असा सेट आहे. त्याच्यामध्ये हा कॉटनचा दुपट्टा आणि पूर्णपणे मोठा दुपट्टा आहे, सो तुम्हाला शॉर्ट सुद्धा होणार नाही.
ओढणी आहे, लॉंग दुपट्टा आहे, फुल साईज.
हे कॉटनचा खूप छान आहे, गरमीसाठी एकदम फंक्शनला जायचं असेल किंवा ऑफिस वेअरिंगसाठी सुद्धा खूप छान आहे. दुपट्टा सेटचं ऑप्शन यांच्याकडे. हे आपल्याकडे कितीला आहेत?
हे 600 रुपये आहेत, सर्व 600 रुपयामध्ये 3 पीस आहे.
600 मध्ये 3 पीस सेटचं तुम्ही ऑप्शन्स पाहिला, त्यामध्ये तुम्ही बघू शकता की ह्यांच्याकडे खूप छान असे फ्रेश कलर आहेत. सेम प्रत्येकाला डिझाईन्स वेगळ्या आहेत. आता ह्यामध्ये तुम्हाला साईजेस डिझाईन्स मिळून जाणार. बघू शकता असे एवढे छान छान 600 मध्ये ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे.
कॉटन, मल कॉटन, हे ह्याला काय बोलतो आपण?
कॉटन ते मसलिन आहे, सिल्कमध्ये आहे, मसलिनमध्ये.
मसलिन. हे बघा, बघू शकता छान असे फ्रेश फ्रेश कलर आहेत विथ दुपट्टा. हे सगळे आहेत, हे 600 रुपयाला आहेत. आपण सॅम्पलमध्ये 4-5 पाहिलेत, पण यांच्याकडे भरपूर सारे स्टॉकमध्ये आहेत. त्यामुळे तुम्ही एकदा या दुकानावरती व्हिजिट करा. खूप छान असे ऑप्शन्स आहेत गरमीसाठी. आता आपण त्या पुढे काय आहे ते बघून घेऊया.
ते गेअरवाले ते
वाव, छान कॉटन मध्ये अम्ब्रेला पॅटर्न आहे ही यांच्याकडे.
अजरक प्रिंट.
ओ वाव, अजरक प्रिंट पण खूप ट्रेंडिंग आहे. आणि ह्यांचा तुम्ही नेक वगैरे पाहू शकता, घेर पण बऱ्यापैकी मोठा आहे आणि इवन त्याला खाली सुद्धा बॉर्डरला काम केलेलं आहे. आणि हा प्रॉपर कॉटन पीस आहे आणि ह्याच्या नेकला सुद्धा वर्क आहे, बघू शकता तुम्ही. वी नेक आहे आणि त्याला वर्क आहे. हो, सुंदर. हा 3 पीस सेट आहे ह्यांच्याकडे. ही त्याची पॅन्ट झाली आणि प्रॉपर कॉटनचा लॉंग असा दुपट्टा आहे.
ओढणी.
प्रॉपर लॉंग आहे, बघू शकता, आणि सॉफ्ट आहे एकदम कपडा. आणि हा प्रॉपर कॉटन आहे. ह्याची प्राइस आपल्याकडे
हे 800 रुपयाचे.
800 मध्ये तुम्हाला छान असा प्रॉपर अम्ब्रेला मिळणार आहे, तो सुद्धा कॉटन मध्ये. आणि ह्याच्यामध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत, आपण एकाच दुसरी बघून घेऊया अजून. ओके, हा बघा, बघू शकता तुम्ही अजरक पॅटर्न मध्ये अम्ब्रेला, एक खूप सॉफ्ट आहे आणि खूप छान अशी डिझाईन्स आहे ह्याची. हे बघा, हे सॅम्पलचं असं पॅम्पलेट तुम्ही पाहू शकता की हा असा ड्रेस असणार आहे फक्त 800 रुपयाला.
800 रुपये.
800 रुपयामध्ये एवढा सुंदर तुम्हाला अजरक पॅटर्नचा अम्ब्रेला मिळणार आहे. आणि त्यामध्ये अजूनही आहेत त्यांच्याकडे कलर्स. हे बघू शकता, हा सुद्धा एक अजरक पॅटर्नच आहे. हे बघा, हे बघा किती छान 800 रुपयाचे ऑप्शन्स आहेत तुम्हाला गरमीसाठी एकदम फ्रेश असे अजरक पॅटर्नचे अम्ब्रेला अवेलेबल आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे टॉप्समध्ये सुद्धा खूप छान असे ऑप्शन्स आहेत. आता आपण बघू शकतो हा ए लाईनचा आहे टॉप आणि स्लीव्हजला बघा किती छान असं पट्टी आहे, इवन बटन्स आहेत पूर्णपणे.
हे 550 रुपये.
त्याच 550 रुपयाला आहे आणि हा प्रॉपर कॉटनचाच आहे. त्याचमध्ये अजूनही डिझाईन्स आहेत, तुम्ही पाहू शकता.
वन पीस आहे.
वन पीस टाईप, ह्यामध्ये सुद्धा कलर्स आणि साईजेस अवेलेबल आहेत. आपण एक एक करून बघून घेतोय. हे बघा कलर्स आहेत.
कलर्स आहे ते बघा, हे कलर आहे, 3-4 कलर आहेत त्यामध्ये.
हे हा सुद्धा खूप छान वाटतोय, हा पण कॉटनचाच आहे.
कॉटनचा
ह्यांच्याकडे मोस्ट ऑफ कॉटनचेच कपडे जास्त आहेत आणि ट्रेंडिंग आहेत, त्यामुळे आपण जे 800 रुपयामध्ये पाहिले अजरकचे कपडे जे अम्ब्रेला पॅटर्न होतं, तर त्यांनी हा डमीला लावून ठेवलेला आहे. तुम्हाला अंदाज येईल की हा किती छान वाटतोय. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला कलर्स ऑप्शन्स दाखवलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये एम पासून XXL पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत त्यांच्याकडे. तर त्याचप्रमाणे ह्यांच्याकडे पार्टीवेअर ड्रेस सुद्धा खूप छान आहे, तुम्ही पाहू शकता. आपण आतापर्यंत कॉटनचे मोस्ट ऑफ पाहून घेतले, पण यांच्याकडे पार्टीवेअरचे सुद्धा छान छान ऑप्शन्स आहेत, कलर छान आहेत. आता ह्यामध्येच बघा तुम्ही अजून हे ड्रेस त्यांनी आता काढलेले, त्याच्यामध्ये छान असा ह्याला दुपट्टा आहे जो छान असा फ्लोअरवाला आहे आणि लॉंग आहे दुपट्टा ह्याच्यामध्ये सुद्धा.
ओढणी आहे.
आणि पॅन्ट सुद्धा छान अशी मॅचिंग अशी आहे ह्याला. हा ड्रेस पूर्ण आपल्याला कितीला मिळेल?
हा 1350.
ओके, पार्टीवेअर ड्रेस सुद्धा यांच्याकडे 1350 मध्ये आहेत. आणि काय भाव कमी वगैरे होणार की
थोडं रिजनेबल कमी,
रिजनेबल? ओके, थोडंफार होऊ शकतं, डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे तुम्हाला.
थोडंफार डिस्काउंट होतं त्यामध्ये.
त्यासाठी तुम्हाला शॉपवरती यायचं आहे, आवडीप्रमाणे बघा आणि डिस्काउंट घ्या. जो आपण येल्लो पाहिला त्यामध्ये हा अजून एक कलर आहे ह्यांच्याकडे, छान असा नेव्ही ब्ल्यू कलर आहे, येल्लो आणि नेव्ही ब्ल्यू आहे. त्याचप्रमाणे अजूनही आपल्याला छान असे फॅन्सी दाखवत आहेत. हा बघा किती छान वाटतोय, खूप छान असं वर्क केलेलं आहे ह्याला, बटन्स आहेत आणि मस्तपैकी सॉफ्ट कपडा आहे आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा छान आहे ह्याचं.
ते पण 1350
ह्याचा एक डमी पीस त्यांनी लावलेला आहे, तुम्ही बघू शकता, त्यांनी रेडी करून ठेवलेला आहे विथ दुपट्टा वगैरे, असं छान त्याचा लुक येतोय. ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला एम पासून XXL पर्यंत साइजेस आणि भरपूर सारे कलर्स ऑप्शन्स आहेत आणि ते फक्त 1350 रुपयामध्ये.
अवेलेबल आहे.
ओके, आपण जे फॅन्सी ड्रेस पाहत होतो त्यामध्ये मी सर्व ओपन नाही करू शकत, पण तुम्ही एक अंदाज घ्या की हे बघा यांच्याकडे छान छान असे हे सेट्स आहेत, बघू शकता तुम्ही. प्रत्येक डिझाईन आणि कलर वेगवेगळा आहे. मी त्यांना सॅम्पल म्हणून एक एक काढायला सांगितलेले आहेत. अशा प्रत्येकामध्ये तुम्हाला कलर्स आणि डिझाईन्स मिळणार आहेत. खूप छान असे फॅन्सी आहेत, फक्त 1350 रुपयामध्ये. एकदा शॉपला व्हिजिट करा, कारण की यांच्याकडे खूप छान असं कलेक्शन आहे. आपण आता ह्यांच्याकडे कॉटन ते फॅन्सी ड्रेस पर्यंत सर्व पाहितलंय. 250 रुपयापासून ते 1350 पर्यंत यांच्याकडे खूप छान असं कलेक्शन आहे. त्यामध्ये short kurtis, long kurtis, 3 piece set, 2 piece set आणि इव्हन फॅन्सी ड्रेस सुद्धा आहे. आणि त्यात बेस्ट असं 800 रुपयामध्ये तुम्हाला अम्ब्रेला सेट मिळणार आहे, तो सुद्धा अजरक पॅटर्नचा. त्याचप्रमाणे ह्यांच्या दुकानामध्ये लेगिन्स, पॅन्ट आणि प्लाझो आहे, तर ते पण आपण बघून घेऊया. हे प्लाझो आहेत ना?
प्लाझो,
ओके, वाव, छान
प्लेन प्लाझो
प्लेन प्लाझो आहे यांच्याकडे. हा बघू शकता तुम्ही, खूप असा छान लेंथला आहे. मी लावलाय, तर तुम्ही अंदाज येईल तुम्हाला की किती छान आहे आणि इव्हन स्ट्रेचेबल आहे आणि पूर्ण कपडा सॉफ्ट आहे. ह्याची प्राइस काय आपल्याकडे?
200 रुपये.
हा फक्त 200 रुपयाला येणार आहे.
प्लेन 200 रुपये.
आणि त्यामध्ये तुम्हाला हे बघा कलर्स ऑप्शन्स आहेत, black, blue, red, हे ह्यामध्ये भरपूर कलर आहे.
कलर आहे ते black colour, black, blue, red, maroon, त्यामध्ये भरपूर कलर.
जर तुम्हाला पर्टिक्युलर ड्रेसवरती वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही येऊन इथे बघू शकता, तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये मिळून जाईल आणि तो फक्त 200 रुपयाला आहे. त्यांच्याकडे चिकन प्लाझो सुद्धा आहे, बघू शकता तुम्ही, छान असं त्याला वर्क आहे चिकनचं आणि इव्हन स्ट्रेचेबल वगैरे सर्व काही आहे. ह्यामध्ये सुद्धा यांच्याकडे छान असे कलर्स आहेत, बघू शकता, ब्लॅक, ग्रे आणि आपल्याला हव्या त्याप्रमाणे कलर प्रमाणे सुद्धा आहेत ना.
350चे रेंज, 350 कलर भेटतील यामध्ये.
हे तर तुम्हाला मी बेसिक कलर दाखवले जे यांच्याकडे आहेत, पण तुम्हाला तुमच्या ड्रेसला मॅचिंग करायचं असेल तर ते कलर सुद्धा अवेलेबल आहेत. चिकनचा आपल्याकडे यांच्याकडे प्लाझो आहे फक्त 350 रुपयाला. आपण आता लेगिन्स बघूया, यांच्याकडे अँकल लेंथ आहे.
अँकल लेंथ
ही कॉटनची आहे ना, खूप छान असं जाड कपडा आहे, कपड्याची क्वालिटी खूप छान आहे आणि हे सर्व स्ट्रेचेबल आहे, स्ट्रेचेबल आहे, तुम्हाला अंदाज येईल.
कॉटनचे
हे हा प्रॉपर कॉटनचा आहे आणि याच्यामध्ये सायझेस सुद्धा आहेत ना?
साइजेस, सर्व साइजेस अवेलेबल.
ओके, ह्याची प्राइस काय आहे?
हे 200चे आहेत.
हा 200 रुपयाला आहे आणि तुम्हाला हवा तो कलर अवेलेबल आहे.
आणि याच्यात हा शॉर्ट आहे आणि कॅपरी पण आहे.
त्याचप्रमाणे हा शॉर्ट आहे का?
शॉर्ट आहे ते.
ओके, हे कसे आहे?
शॉर्ट हे 150चे आहेत.
एक बघूया आपल्याला, म्हणजे त्यांना प्रेक्षकांना दाखवता येईल.
150,
हे शॉर्ट मध्ये आहे लेगिन्स, जर वन पीस मध्ये वगैरे सुद्धा खूप छान असे ऑप्शन्स आहेत हे. आणि हे पण कॉटनचेच आहेत. ह्याचे प्राइस आहेत हे 150 आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर्स अवेलेबल आहेत.
150चे आहेत.
हे बघा, जसं त्यांनी सांगितले,
हे 200 रुपयाला भेटतं. त्याच्यामध्ये पण कलर्स अवेलेबल आहे.
कलर्स अवेलेबल आहेत भरपूर. हे केपरे आहेत 200 रुपयाला आणि कपडा खूप सॉफ्ट आहे ह्याचा आणि इव्हन स्ट्रेचेबल सुद्धा आहे. हे सुद्धा ह्यांच्याकडे 200 रुपयाला आहे. त्याचप्रमाणे हे पॅन्ट आहेत, Stretchable pant.
हे पॅन्ट आहे, हे स्ट्रेचेबल पॅन्ट आहे.
Okay, ह्याची प्राइसेस आपल्याकडे 300ला आहे.
हे 300चे. कपडा चांगला आहे, क्वालिटी याची बघा,
हो, म्हणजे तुम्ही किती स्ट्रेच केलात तरी सुद्धा तो फाटणार वगैरे नाही.
स्ट्रेच होणारा कपडा. साईज छोटी साईज आहे, एक्सेल आहे. याच्यात साईजेस 5XL पर्यंत साईज येते.
अरे वा, जर तुम्ही थोडाफार हेल्दी असाल तर हा सुद्धा चांगला ऑप्शन आहे, कारण की यांच्याकडे 5XL पर्यंत तुम्हाला पॅन्टमध्ये मिळतील आणि प्रत्येकामध्ये कलर्स आहेत.
5XL पर्यंत
तुम्ही एक बघू शकता, हे तर त्यांनी डिस्प्लेला लावलेले कलर्स आहेत, पण तुम्ही तुमच्या कपड्याप्रमाणे ॲज बोलली मी तसं मॅचिंग खेळून 15 ते 20 कलर आहेत त्यांच्याकडे, त्यामुळे हे खूप छान ऑप्शन्स आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा.
कलर 15-20 कलर येतात त्यामध्ये.
आणि 5XL पर्यंत आहेत, कारण की ते शक्यतो एक्सेल साईज नाही मिळत कुठे, यांच्याकडे अवेलेबल आहे.
मोठी साईज आहे,
तर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही नक्की व्हिजिट करा.
ही मोठी साईज आहे, 5XLची साईज आहे.
ओके, आपण बोललो होतो आता त्या,
ही किती पण 52, 56 वाल्यांच्यासाठी हे आहे.
हो, म्हणजे तुम्ही किती हेल्दी असाल तरी तुम्हाला आरामात येऊन जाईल हे.
हेल्दी असेल त्यांना आरामात स्ट्रेचेबल कपडा आहे, पूर्ण स्ट्रेच होणार कपडा, अजून स्ट्रेच होणार,
अजून स्ट्रेच होईल, पण ह्याच्यावरूनच तुम्हाला अंदाज येत असेल, कारण की इथे पण तुम्हाला खाली बऱ्यापैकी स्पेस आहे, त्यामुळे बसण्या उठण्याचा पण त्रास होणार नाही.
त्रास नाही.
आणि हा आपला त्याच प्राइस, किती प्राइस आहे?
हे जे 400 रुपये मोठी साईज आहे.
ओके, मोठी साईज
ते छोटी साईज 300 रुपयाची एक्सेल साईज आहे,
एक्सेल पर्यंत 300 रुपयाला मिळणार आहे आणि त्यापुढे तुम्हाला जर 5XL वगैरे हवं असेल तर 400 रुपयाला आहे.
400.
पण कपडा क्वालिटी खूप छान आहे. तर आपण या दुकानामध्ये पाहिलं की यांच्याकडे 250 रुपयामध्ये खूप छान असे शॉर्ट कुर्तीज आहेत आणि लॉंग कुर्तीचे पुढे पुढे प्राइजेस तुम्ही पाहिले आहेत. प्रत्येकामध्ये खूप छान अशा डिझाईन्स, कलर आणि सायझेस अवेलेबल आहे. तर तुम्ही या दुकानाला नक्की व्हिजिट करा. ह्यांच्याकडे पॅन्ट प्लाझोचे खूप छान ऑप्शन्स आहेत आणि पॅन्टमध्ये 5XL वगैरे हा एक प्लस पॉईंट आहे आणि खूप छान गरमीसाठी कपडे आहेत. तर तुम्ही या दुकानाला नक्की व्हिजिट करा. इथे ऑनलाईन डिलिव्हरी नाही होत, त्यामुळे तुम्हाला जर काय आवडलं असेल तर तुम्ही दुकानावर या, व्हिजिट करा आणि थोडाफार डिस्काउंट सुद्धा मिळवा. आणि आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर खरेदीच्या अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.